दलजीतने केन्यामध्ये स्थायिक असलेल्या निखिल पटेलशी लग्नगाठ बांधली होती. पण हे जोडपं वर्षभरात वेगळं झाल्याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे दलजीतच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिचे व निखिलचे लग्नाचे फोटो दिसत नाहीत. दलजीत सध्या भारतात आहे. ती पतीपासून वेगळी झाल्याने भारतात परतल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. या चर्चा होण्याचं कारण म्हणजे तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तिच्या लग्नाचे तसेच प्रीवेडिंगचे फोटो दिसत नाहीत. पती निखिल पटेलबरोबरचा एकही फोटो तिच्या इंस्टाग्रामवर नाही. इतकंच नाही तर तिने इंस्टाग्रामच्या बायोमधून पटेल आडनाव देखील हटवलं आहे. त्यामुळे या जोडप्यात सगळं आलबेल नसल्याचं म्हटलं जातंय. दलजीत व निखिलच्या नात्याबद्दल चर्चा होऊ लागल्यानंतर तिच्या टीमने त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. दलजीतच्या वतीने टीमने या चर्चांवर भाष्य केलं. मी असं सांगू इच्छिते की दलजीत आणि जेडन, तिचा मुलगा, सध्या दलजीतच्या वडिलांच्या शस्त्रक्रियेसाठी भारतात आहेत आणि त्यानंतर तिच्या आईची शस्त्रक्रिया देखील होणार आहे. त्यामुळे त्यांनी इथं असणं आवश्यक होतं. या व्यतिरिक्त मला एवढंच सांगायचं आहे की दलजीत सध्या कोणत्याही गोष्टीवर टिप्पणी करणार नाही, कारण यात दोघांची मुलंही गुंतलेली आहेत. त्यामुळे कृपया तिच्या मुलांच्या प्रायव्हसीचा आदर करा.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.